आम्ही व्यवसाय करून आमचं पोट भरतोय, चार लोकांचं पोट आमच्यामुळे भरतंय. आम्ही कोणाही फेरीवाल्यांकडनं हप्ते घेऊन पोट भरत नाही, त्यांनी लक्षात ठेवावं. खोटं बोला, रेटून बोला, ही भारतीय जनता पक्षाची मला असं वाटतं रणनीती आहे.
मनसे नेते sandeep deshpande यांनी काही दिवसांपूर्वी dadar मध्ये induri chat आणि बरंच काही या नावाने एक उपहारगृह सुरू केलं. अशातच आता भाजप येणार मुंबई घडवणार या नावाच्या एका फेसबुक पेजवरून या उपहारगृहाचे फोटो शेअर करण्यात आले आहेत. हे फोटो शेअर करून या उपहारगृहाच्या नावावरून तसेच या उपहारगृहामध्ये मिळणाऱ्या पदार्थांवरून sandeep deshpande यांना troll करण्यात आलं आहे. आता यावर sandeep deshpande यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
सर, इंदूरी हॉटेल आणि बरंच काही ह्या नावावर आता सोशल मीडियावर तुम्हाला देखील troll केलं जात आहे आणि काय वाटते तुम्हाला, राजकारणाची हे नवीन गोष्टी जे आहे ते सुरू झालेली आहे?
मला असं वाटतं मला troll करण्याची बौद्धिक दिवाळखोरी दिसते. मुळात जर आपण जेव्हा सुरुवातीला या हॉटेलमध्ये आलात तर बघितलं तर पहिला फोटो जो लागला तो अहिल्याबाई होळकरांचा लागलाय, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा लागला. आता ह्या परप्रांतीय आहेत का हा माझा प्रश्न आहे. जे इंदोर शहराचा विकास झाला तो सगळा विकास हा होळकरांनी केला, मराठ्यांनी इंदोर शहर निर्माण केलं आणि त्यांच्या बनवलेल्या पदार्थांना जर आपण परप्रांतीय पदार्थ म्हणणार असू तर ती मला वाटतं बौद्धिक दिवाळखोरी आहे भाजपची. भारतीय जनता पक्षाला मला असं वाटतं इतिहास नावाच्या गोष्टीची काहीच देणं घेणं नाहीये, त्यांना तो माहितच नाहीये. आणि मुळात काय सांगतात की माझ्या खूप परप्रांतीय, मी आत्ता भेटवतो तुम्हाला, दिनेश जरा ये, हे आमचे कुक आहेत, त्यांचं नाव दिनेश पवार. आता हे तुम्हाला परप्रांतीय दिसतात का marathi दिसतंय? खोटं बोला, रेटून बोला, ही भारतीय जनता पक्षाची मला असं वाटतं रणनीती आहे आणि त्याप्रमाणे troll करायचा प्रयत्न करतायत. पण जनता सुज्ञ आहे आणि शेवट आम्ही व्यवसाय करून आमचं पोट भरतोय, चार लोकांचं पोट आमच्यामुळे भरतंय. आम्ही कोणाही फेरीवाल्यांकडनं हप्ते घेऊन पोट भरत नाही, त्यांनी लक्षात ठेवावं.
काय वाटतंय तुम्हाला, हे लोक आता भेद निर्णय निर्माण करण्याचं काम करतायत का?
हा, यांना दुसरं काही माहीतच नाही ना, यांचं राजकारण किती नीच पातळीवर चाललंय ते यावरून दिसून येतं.